मित्रांनो नमस्कार. आता आपण डोंगळे बघतोय. तर ज्यावेळेस डोंगळे लावले म्हणजे कापलेले कांदे जेव्हा लावले त्याचा व्हिडिओ बनवून यूट्यूबवरती शेअर केला. आपली यूट्यूब फॅमिली जे सबस्क्रायबर त्यांना खूप आवडला. त्याच्यानंतरनं परत थोडेसे डोंगळे मोठे झाले, त्यांना पात वगैरे आली, कोंब निघायला लागले, तेव्हा पण आपण व्हिडिओ बनवला, तोही सगळ्यांना आवडला. आणि आता बघा डोंगळ्यांना गोंडे आलेले आहेत आणि बी तयार होऊ राहिले. ज्यावेळेस डोंगरे लावले तेव्हा वावरात हरभरा होता. आता हरभरा नाही तर वावर नांगरलेले आणि डोंगरे जे लावलेले आहेत आपण ते सरीवरती लावलेले, त्याला ड्रीप केलेले. तर मित्रांनो ड्रीपवरती डोंगरे खूप छान आले. साऱ्यातल्या डोंगऱ्यांपेक्षा सरीवरचे वर जे डोंगरे आहेत ते खूप चांगल्या प्रकारे तयार झालेले. आणि जे मागचं जे डोंगरे लावल्याच्या नंतर ना जे रोगट वातावरण झालं, ढगाळ वातावरण झालं, त्याच्यामुळं थोडासा परिणाम हा डोंगरावरती झालेला आहे आणि हा सगळीकडेच झालेला आहे. आता हे जे आपण गोंडे बघतोय याच्यापेक्षा पण मोठमोठे गोंडे आहेत, आपले आहेत किंवा दुसऱ्या शेतकऱ्यांचे पण आहेत, त्यांचेसुद्धा जे बीधारणा आहेत गोंड्यांची ती थोडीशी कमी झालेली आहे. याचं कारण आहे की जे वातावरण रोगट वातावरण झालं किंवा ढगाळ वातावरण झालं याच्यामुळे ते झालेलं आहे. पण दरवर्षीपेक्षा यावर्षी डोंगरे चांगले आले. कारण कधी कधी काय होतं, डोंगरेचा जो कोंब आहे तो मोठा होतो आणि त्याचा कोंब जो आहे तो मधीच रोगाने जळून जातो किंवा तो वाकल्या जातो. तसं यावर्षी झालेलं नाही आहे आणि दरवर्षीपेक्षा यावर्षी बी चांगलं होणार आहे. मेन मुद्दा असा आहे की सरीवरचे जे डोंगरे आहेत ते खूप चांगले तयार झालेले आहेत. साऱ्यातल्या डोंगरांपेक्षा सरीवरच्या डोंगरांना जो गोंडा आहे तो पण चांगला मोठा झालेला आहे. आता बघा पात पूर्ण वाळून गेलेली आहे, पण जो कोंब आहेत डोंगराचा कोंब आणि त्याला वरती जो गोंडा लागलेला आहे तो अजूनही चांगला आहे. म्हणजे हे जे बी आहेत हे बी आता पुढच्या पंधरा दिवसात पूर्ण तयार होऊन डोंगरे जे आहेत जे गोंडे आहेत ते वाळणार आहे आणि आपलं जे बी आहे कांद्याचं बी ते दरवर्षीपेक्षा चांगलं तयार होणार आहेत. तर बी तयार केल्याच्या नंतरनं सुद्धा मी तुम्हाला जो व्हिडिओ आहे तो शेअर करणार आहेत. आणि आता आपण याच याच्याच वरम्यावरती जे शेवग्याचे रोपं लावलेले आहेत ते पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत की ते किती बहरलेले किंवा त्यांचा फुटवा कसा झालेला आहे. तर मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपला जो चॅनल आहे तो शेतीविषयक आहे किंवा आपण जे शेळीपालन चालू केलं होतं त्याच्याविषयी आहे आणि ते पुढं चालू करायचं आहे त्याच्याविषयी पण आपण पुढं माहिती घेतच चालणार आहे. त्यामुळे चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.